अनेक भागात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबईमध्ये सायल सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. राज्यात रात्रभर पावसाचा हाहाकार हा बघायला मिळाला. हवामान विभागाने पुढील 24 तासांसाठी मोठा इशारा दिला आहे. पावसाने मागील काही दिवसांमध्ये दांडी मारल्याचे चित्र होते. आता देशभरात पाऊस धुवाधार दिसतोय. बिहार, उत्तर प्रदेश, हरियाणा, जम्मू काश्मीर, दिल्ली, पंजाब या भागात अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. हेच नाही तर आज महाराष्ट्रातील काही भागांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. सकाळीपासूनच पावसाने जोरदार हजेरी लावल्याचे चित्र अनेक भागांमध्ये आहे. मुंबईसह उपनगरांमध्ये सकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. आज मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसांपासून शेतकरी पावसाची वाट पाहत होते. त्यादेखील भागात आज पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. भारतीय हवामान विभागाकडून रायगड, कोकण आणि मुंबईमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. रत्नागिरीमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला. यामुळे नागरिकांनी आज फार अतिमहत्त्वाच्या कामाशिवाय घराबाहेर न पडणे अधिक सुरक्षित आहे. राज्यातील इतर भागांमध्ये आज येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. भारतीय हवामान विभागाकडून कोकणात पुढील 24 तासांसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. सकाळच्या वेळेत ही पावसाची रिमझिम सुरूच असून आभाळ पूर्णपणे भरलेले आहे. रात्रभर पडणाऱ्या पावसाचा लोकल ट्रेनवर मात्र कोणताही परिणाम झाला नसून विरारून चर्चगेट जाणाऱ्या आणि येणाऱ्या लोकल सुरळीत सुरू आहेत. विरार पूर्व मनवेलपाडा तलावजवळी चेंबर ओव्हरफ्लो होऊन पाणी रस्त्यावर आले आहे. दादर स्टेशनच्या वेस्टर्न साईडवरील प्लॅटफॉर्म नंबर 5वर मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. रात्रभर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे रेल्वेच्या पटरीवर पाणी भरले आहे. या प्लॅटफॉर्मवरून दादर ते विरार दिशेने गाड्या सुटतात, मात्र पाण्यामुळे रेल्वे वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता आहे.